हे महाराष्ट्राच्या सरकारने, आमचं सरकार, देवेंद्र फडणवीसचं सरकार हे पू संपूर्ण यात्रास्थळावर, संपूर्ण पर्यटन स्थळावर पूर्णपणे सुरक्षित ठेवण्याकरता आमचं सरकार काम करत आहे. शेवटी सरकारची पहिली जबाबदारी आहे आपल्या राज्यातल्या जनतेच्या जीवाचं रक्षण करणे आणि जनतेच्या मालमत्तेचं रक्षण करणे. त्यामुळं आमचं सरकार हे राज्याच्या चौदा कोटी जनतेला सुरक्षित ठेवण्याकरता काम करत आहे. सर्व पर्यटन स्थळं, सर्व यात्रास्थळं हे आम्ही या ठिकाणी संपूर्ण पोलिसांच्या यंत्रणेमार्फत आणि अजूनही काही इंटेलिजन्स आमचं जे डिपार्टमेंट आहे ते या ठिकाणी या सर्व यात्रास्थळावर आणि पर्यटन स्थळावर पूर्ण लक्ष देऊन आहे.
वाळू धोरण कधी राज्यामध्ये अवलंबलं जाणार आहे, कधीपासून त्याची सुरुवात होणार आहे, काय सांग?
वाळू धोरण लागू झालं आहे. संपूर्ण राज्याच्या निविदा पंधरा मेपर्यंत आम्ही पूर्ण करणार आहोत. या राज्यात पंधरा मे नंतर संपूर्ण राज्याला नवीन वाळू धोरणाने रेती मिळणार आहे. आणि आता तर मी निर्णय घेतलेला आहे माननीय मुख्यमंत्र्यांच्या मान्यतेने की आमचे घरकुल जे आहेत, वीस लक्ष घरकुल लोकांना आम्ही दिले आहेत, त्यांना ऑफलाईन पद्धतीने घरपोच आता आम्ही रॉयल्टी पोचवत आहे. पाच ब्रासपर्यंत मोफत वाळू देण्याचा निर्णय आम्ही केला आहे. एकही पैसा आम्ही घरकुल मालकाकडून घेणार नाही. आम्ही त्यांना मोफत पाच ब्रास रॉयल्टी घरपोच आणि जिथे जिथे वाळू आहे ती जवळची वाळू आम्ही वाळू घाटाच्या माध्यमातून घरकुल मालकाला देणार आहोत. वीस लक्ष घरकुलांना आम्ही पाच ब्रास मोफत रेती येतो आहे. हाही निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि उद्या म्हणजे पुढच्या काळामध्ये पुढच्या मंत्रिमंडळ बैठकीत किंवा समोर या राज्यामध्ये एम सँड धोरण येत आहे, कृत्रिम वाळू निर्माण करणे, म्हणजे राज्यामध्ये आपण दगडावरनं दगडावरनं वाळू निर्माण करण्याचे कारखाने म्हणजे त्या ठिकाणी क्रशर आम्ही टाकतो आहे आणि हे क्रेशर इंडस्ट्रीयल क्रेशर असणार आहे. या क्रेशरला इंडस्ट्रीयल मान्यता असणार आहे. एका जिल्ह्यात पन्नास क्रेशर आम्ही देतो आहे. त्यातनं जे काही आता पुढच्या तीन वर्षामध्ये पी डब्ल्यू डी किंवा इरिगेशनचे बांधकामं असतील ते आता नदीच्या वाळूवर नाही तर कृत्रिम वाळूवर आपल्याला एमसँडवर आपण आता शिफ्ट करतो आहे. पुढच्या तीन वर्षामध्ये नदीची वाळू आता लागणार नाही, तर आता दगडावर तयार केलेली वाळू आम्ही संपूर्ण बांधकामाला वापरणार आहोत. त्याचं धोरण पुढच्या आठ दिवसामध्ये सरकार जाहीर करणार आहे आणि त्याकरता सर्व फॅसिलिटी सरकारने दिल्या आहे. इथपर्यंत फॅसिलिटी येतो आहे की पाच एकर जागा येणाऱ्या संपूर्ण क्रशर ज्यांना टाकायचं असेल, ज्यांना क्रशर टाकायचं आहे एमसँड एमसँडचं, त्यांना पाच एकर पण जागा आम्ही देणार आहोत. आणि मोठ्या प्रमाणात या कृत्रिम वाळूला आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर राज्यामध्ये ओपन करतो आहे. पुढच्या तीन वर्षामध्ये आपल्याला रेतीला जी म्हणजे नदीची रेती ही आपल्याला लागण्याची गरज पडणार नाही, एवढं आम्ही काम करतो आहे. मी सकाळीच सांगितलं आहे की या देशामध्ये प्रत्येकाला स्वतंत्र निर्णय घेण्याचे अधिकार आहे. माननीय राजसाहेब आणि माननीय उद्धवजी एकत्र येत असतील तर आम्हाला काय त्याच्यात अडचण आहे? आम्हाला कुठलीही त्या ठिकाणी अडचण नाही आहे. त्यांनी शेवटी निर्णय घेण्याचे अधिकार त्या परिवाराचे किंवा राजसाहेबाचे त्यांना आहे. त्यांनी जो निर्णय घेतला तो राजकीय निर्णय त्यांनी घ्यावा. त्यात नाही, भाजपाला फायदा की नुकसानाचं महत्त्व नाही आहे.
भाजपला फायदा होईल का सर याचा काही?
आज काही निवडणुका नाही आहे, निवडणुका दोन हजार एकोणतीसमध्ये आहे. माननीय राजसाहेब आणि उद्धवजी एकत्र आले तर आम्हाला त्यात काही मधात पडण्याची गरज नाही. त्यांचा त्यांचा तो निर्णय आहे. नाही, महाराष्ट्रात अधिकृत आलेले तर बाहेर जातीलच, पाकिस्तानला जावंच लागेल. पण अनाधिकृत राहिलेले सुद्धा त्याचं सर्चिंग नेहमीच पोलीस करत असतात. पोलिसांचा हा टास्कच असतो, जे अनाधिकृत राहतात त्यांना त्यांना शोधणे आणि त्यांना शोधून काढून हुडकून काढून त्यांना त्यांच्या देशात पाठवणे ही प्रक्रिया निरंतर सुरू असतं. त्यामुळं ही प्रक्रिया अखंड म्हणजे निरंतर सुरू आहे, त्याला काही प्रॉब्लेम नाही. पण जे आता अधिकृत आहे त्यांना सध्या पहिली प्रायोरिटी आहे ते आपल्या देशात परत जावे.